नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कार्यक्रम ठरलं तर मग मध्ये नवीन ट्विस्ट येणार आहे. कोर्टाने वात्सल्य आश्रमाच्या केसमध्ये अर्जुनला फक्त तीस दिवस दिलेत, त्यामुळे तो पुरावे मिळवण्यासाठी धडपडतोय. त्यातच त्याच्या हातात साक्षीच्या विरोधात मोठा पुरावा लागलाय, ज्यावरून असं सिद्ध होऊ शकतं की ज्या रात्री विलासचा खून झाला त्या रात्री साक्षी आश्रम परिसरातच होती. अर्जुन हा पुरावा कोर्टात सादर करणार आहे, त्यामुळे साक्षी पुरती फसणार आहे. सायली, अर्जुन आणि चैतन्य या गोष्टीचा छडा लावत होते की विलासचा खून झाला त्या रात्री साक्षीचं लोकेशन नेमकं काय होतं, कारण तिने कोर्टात लोकेशनसाठीचा जो रिपोर्ट दाखल केला होता तो छेडखान करून दाखल केल्याचा त्याने संशय आहे. आता अखेर अर्जुन सायलीच्या हाती टेलिकॉम कंपनीचा रिपोर्ट येतो. या रिपोर्टनुसार खुनाच्या दिवशी साक्षीचं लोकेशन आश्रमजवळ आहे हे सिद्ध होतं. त्यानंतर आता नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोमध्ये अर्जुन कोर्टात युक्तिवाद करताना दिसतोय. कोर्टात अर्जुन सायलीचं लोकेशन रिपोर्ट दाखवतो, ज्याच्या आधारावर अर्जुन म्हणतो की साक्षीने आजवर जे सांगितले ते सगळं खरं होतं. आजवर ती तेरा तारखेचे जे पुरावे दाखवले ते खरे आहेत, मात्र एक गोष्ट खोटी आहे, ती म्हणजे तारीख. साक्षी खुनाच्या दिवशी त्याच आश्रमाच्या परिसरात होती, ती रिसॉर्टमध्ये गेली नव्हती. हे सांगत तो संपूर्ण प्रकरणाला नवीन वळण देणार आहे. मात्र त्यानंतर खरंच या सगळ्याचा काही उपयोग होणार का? तिच्या विरोधात कोणताही ठोस पुरावा नाही असं नेटकरी म्हणत आहेत. आता अर्जुनचा युक्तिवाद, अर्जुन सायलीच्या हाती लागलेला हा पुरावा केसला निर्णायक वळण देईल का, हे मालिकेच्या पुढील भागामध्ये पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.